तर चला आज आपण भागाकार शिकूया. चला काउंट करा. तीन मुले आहेत आणि एकूण चॉकलेट किती आहेत? हां, चला काउंट करा.
One, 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 two, three, four, five, six, seven, eight, nine.
किती आहेत?
Nine.
Nine chocolate आहेत. आणि मुलं किती आहेत?
Three.
कुठं आहेत?
One, two, three.
तर तीन मुलांना चॉकलेट आपल्याला सारख्या प्रमाणात द्यायचे आहेत. तर प्रत्येकाला किती येतील? सोडून दाखवा भागाकार पद्ध पद्धतीने. प्रत्येकाला किती आले मग चॉकलेट?
तीन.
त्याची मांडणी कशी कराल भागाकाराची?
किती? तीन.
किती? तीन. हां, पुन्हा भागाकारात मागे भाजक एकूण किती चॉकलेट?
नऊ. नऊ.
नऊ. मग कसे भागशील? प्रत्येकाला किती किती आले?
तीन तीन.
ली तीन. हां, तीन तिरी नऊ.
नऊ.
नऊ वजा नऊ.
झिरो.
हम्म.